नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये अशा प्रकारचा 4 वर्षाच्या मुलीसाठी घागरा कसा शिवायचा तेच मी सांगणार आहे. त्यासाठी मी इथं ना एक चौकोनी कपडा तयार करून घेतला आहे. हा डबल फोल्ड आहे, जसं आपण ब्लाऊजसाठी करतो ना सेम तसाच आहे. साईडने पहिल्यांदा मी लेवलमध्ये करून घेते, म्हणजे तुम्हाला मला कटिंग सांगायचं सोपं पडेल. तर ह्याची उंची आहे 10 इंच आणि माझ्या साईडने बंद बाजू आहे दोन्ही कपड्यांची आणि पुढच्या साईडने ओपन बाजू आहे, जसं आपण ब्लाऊजला फोल्ड करतो ना तसंच. तर इथं माझं माप होतं 24 इंच, छातीचं माप होतं 24चा चौथा भाग 6 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन 8 इंच असं मी इथं रुंदी टाकलेली आहे. आता गळा टाकते 2 इंच आणि शोल्डर टाकते 5 इंच आणि तिथून खाली मुंडा टाकायचा आहे 5.5 इंच. तुम्ही कमीही करू शकता, पण ही मुलगी थोडीशी हेल्दी होती त्याच्यामुळे मी इथं 5.5 टाकला आहे. तुम्ही थोडीशी बारीक मुलगी असेल तर 5ही टाकू शकता आणि शोल्डरसुद्धा कमी करू शकता. मुलीच्या मापाप्रमाणे जर खूप जास्त हडकुळी वगैरे असेल तर 1 इंचावरती इथं मी गोलाकार देऊन घेतलेला आहे मुंड्याला आणि बॅक आणि फ्रंट दोन्ही मुंडे मी सेमच कट करणार आहे. त्यानंतर गळ्याची उंची इथं मी टाकलेली आहे 3.5 इंच आणि चौकोन तयार करून घेतला आहे. बघा इथे पण 2.5 इंच व्यवस्थित आहे का चेक करायचं आणि खालच्या साईडने 2 इंच आलं पाहिजे. तिथून 1 इंचावरती मी मार्किंग केलं आणि गोलाकार देऊन घेते इथं गळ्यासाठी. त्यानंतर कमर टाकायचे, तर वरती आपलं 8 भरलं होतं तर खालती इथं 7 इंच आपली कमर येईल किंवा 7.5 इंच, कारण लहान मुलींची शक्यतो कमर आणि वरचा पार्ट हा लेवलमध्येच असतो. तर आता मी कटिंग करून घेते. तर बॅक आणि फ्रंट दोन्ही गळ्याचं आणि मुंड्याचं सोबतच इथं कटिंग केले तुम्ही जर बघितलं असेल तर, कारण मी दोन्ही सेमच ठेवणार आहे, काही फरक करणार नाही आहे. आता जसं अस्तर आपण फोल्ड करून ठेवलं होतं ना सेम तसंच मी इथं मेन फॅब्रिकसुद्धा फोल्ड केले. 4 फोल्ड आहे म्हणजे आपले 2 पार्ट इथं सुद्धा निघतील आणि ओपन बाजू पुढच्या साईडने आहे, मी बसले त्या साईडनी बंद बाजू आहे याच्यासुद्धा. आता आपण कटिंग केलेला पार्ट ह्याच्यावरती ठेवून घ्यायचा, आपल्याला व्यवस्थित फोल्ड करायचा, मागं पुढं होता कामा नये. हे बघा असं ठेवून घ्यायचा आणि मग जे एक्स्ट्राच असेल ते कट करायचं, फक्त गळे कट करायचे नाही आहेत, मुंडा आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे. हे बघा मी इकडच्या साईडनं असं कट करून घेते आणि डायरेक्ट मुंडा मी कट करते. तुम्ही मुंडा जर बसत नसेल ना परफेक्ट, थोडासा कमी जास्त करू शकता, म्हणजे फ्रंट मुंडा घ्यायचा 1 इंच आणि बॅकसाठी तुम्ही 1.25 इंच घेऊ शकता, म्हणजे बरोबर फिटिंगला बसेल. आणि हे तर बघा दोन्ही माझी तर पार्ट रेडी झालेले आहेत. आता एक पार्ट मी सरळ ठेवला, त्याच्यावरती अस्तरचा पार्ट ठेवून घेतला आहे आणि पूर्ण गळ्याला मी इथं ना 0.75 इंचावरती पूर्ण गळ्याला एक शिलाई देऊन घेणार आहे. तर बघा अशा प्रकारे पूर्ण मी फिरवत फिरवत पूर्ण गळ्याला इथं शिलाई देऊन घेते. आणि ही शिलाई देऊन झाली की मग आतलं जे एक्स्ट्रा कपडा असेल ना तो आपल्याला कट करून टाकायचा आहे आणि छोटे छोटे कट द्यायचे, म्हणजे गळा पलटी केला ना तो व्यवस्थित फिनिशिंग सहित पलटी होईल. त्यासाठी पलटी केल्यानंतर कंपल्सरी नाही की शिलाई दिलीच पाहिजे, इस्त्री केल्यानंतर शिलाई द्यायची सुद्धा गरज नसते. पण आता मी इथं थोडंसं प्रेस हाताने लावून कडेकडेने एक दाबटीप देऊन घेणार आहे वरच्या बाजूने. हे बघा अशी मी कडेने एक दाबटीप देऊन घेते.
आता काय करायचं, हे मेन फॅब्रिक आणि अस्तर एकमेकांना जॉईंट करून घ्यायचं. पूर्ण आपल्याला जॉईंट करायचं म्हणजे आपलं फिनिशिंग चांगलं येतं आणि फिटिंगला वगैरे कुठेही कमी जास्त चुन्या वगैरे पडत नाही जर आपण ह्या सगळ्या टिप फॉलो केल्या तर. आता जे काही एक्स्ट्राचं आहे ना ते सगळं मी इथं कट करून टाकते, म्हणजे आपला फ्रंट पार्ट इथं रेडी होईल. त्यानंतर आपण आता बॅक पार्ट रेडी करायला घेऊया. तर सेम त्याच प्रकारे बॅक पार्टसुद्धा सरळ ठेवायचा, त्याच्यावरती अस्तरचा आपला जो कट केलेला पार्ट आहे ना तो ठेवायचा. इथे सुद्धा आपल्याला गळाच काढायचा, पण गळा काढताना थोडंसं व्यवस्थित आणि वेगळ्या पद्धतीने. हे बघा इथं मध्ये आलं ना, मध्ये आल्यानंतर टंचन फिरवायचं, फूट खाली ठेवायचं, इथून खाली यायचं, परत आपल्याला इथं व्ही शेपमध्ये वरती यायचं आहे आणि नंतर मग पूर्ण गळ्याला आपल्याला टर्नमध्ये शिलाई देऊन घ्यायची आहे. ह्यानं होईल असं की आपल्याला वेगळं हुक पट्टीसाठी किंवा बटन लावण्यासाठी वेगळं असं करायची गरज नाही. एक्स्ट्राचा कपडा कट करायचा, छोटे छोटे कट द्यायचे आणि मधून जो व्ही शेप घेतला आहे ना तो सुद्धा आपण इथं कट करूया. हे बघा असं डायरेक्ट मी इथं व्ही शेप पण कट करून घेतला आणि सगळे छोटे छोटे कट दिलेत. आता हा जो व्ही शेप आहे ना त्याचे कोने पहिल्यांदा आपण हाताने व्यवस्थित काढूया आणि थोडंसं प्रेस करून घ्यायचं, किंवा हा कडक कपडा होता त्याच्यामुळे हातानं केलं तरी पण होत होतं, पण थोडासा असा जुळका कपडा असेल तर हाताने होत नाही. हे बघा इतकं इझिली आणि फिनिशिंग सहित आपण इथं हुक लावू शकतो किंवा बटन. एक्स्ट्राचं जे आपलं काम असतं ना ते पण कमी होतं, अगदी काही सेकंदामध्ये काम होऊन जातं. नाहीतर वेगळी पट्टी करत बसा, परत ते चेन लावत बसा, याच्यामध्ये खूप जास्त टाइमपास होतो आणि हे दिसायलाही खूप सुंदर दिसतं ज्यावेळेस आपण इथं थोडंसं डिझायनर बटन किंवा हुक वगैरे लावू ना त्यावेळी. तर पूर्ण कडेकडेने दाबटीप देऊन घेतली. आता हा पार्टसुद्धा आपण आतल्या बाजूने जॉईंट करूया एकमेकांना. त्यानंतर सगळे एक्स्ट्राचं जे फॅब्रिक होतं ते कट केलं. आता हा जो पार्ट आहे ना उलटा ठेवायचा, त्याच्यावरती दुसरा पार्ट सरळ ठेवायचा आणि आपल्याला उलट्या बाजूने याचे शोल्डर जॉईन करायचे आहेत. म्हणजे ज्यावेळी आपण आतल्या साईडने शोल्डर जॉईन करू ना ते एकतर ते फिनिशिंग सहित लागले जातील, ओव्हरलॉक वगैरे करायची काहीच गरज नाही. हे बघा आता हे पलटी करायचं आणि व्यवस्थित आतल्या साईडने किंवा बाहेरच्या साईडने डायरेक्ट शोल्डर दोन्ही पॅक केलं तरी चालतंय, मग तर जास्त छान फिनिशिंग दिसतं. तुम्ही तुमच्या ह्याने करू शकता, मी आतल्या साईडने करते. तर दोन टिपा द्यायच्या शोल्डर जॉईन करताना. हे बघा असं दोन टिपा द्यायच्या म्हणजे मग शोल्डर कधी उसवत नाही किंवा लवकर फाटत वगैरे पण नाही, शिलाई निघत नाहीत. तर दोन्ही शोल्डर मी अशा प्रकारे व्यवस्थित जॉईन करून घेतले.
तर आता इथं शोल्डर जॉईन झालेत. आपण आता हा पार्ट साईडला ठेवूया आणि बाही तयार करायला घेऊया. सगळ्यात पहिलं बाहीचं कटिंग करूया. तर आता आपला चौथा भाग किती होता, 24चा चौथा भाग होता 6 इंच. तर डायरेक्ट 6 इंचावरती मार्किंग करायची रुंदीची. उंची तुम्ही तुमच्या याने लांबी ठेवू शकता बाहीची. मी इथं 4.5-5 इंच ठेवत होते, पण मला नंतर ती जास्त वाटली, त्यानंतर मी कट केली. आणि तिथून खाली 1 इंचावरती मार्किंग करायचं, तिथून पुढे 1 इंचावरती करायचं आणि असा बाहीचा शेप द्यायचा. दंडघेराची पण मार्किंग करायची. मी तर अंदाजेच दंडघेराची मार्किंग केली, कारण लहान मुलीचा दंडघेर हा सेमच असतो त्यासाठी. तर हे बघा आता आपलं इथं कटिंग करून झालंय. एकदम सोपी पद्धत आहे बाही कटिंग करायची. आता ह्या मी 2 लांबड्या पट्ट्या इथं कट करून घेतल्या होत्या. तर मला बाही ना खूप जास्त लांब वाटत होती, मला 3.5-4ची परफेक्ट वाटली, म्हणून मी एका साईडने बघा छोटी करून घेतलेली आहे शोल्डर आपल्या दंडघेराच्या साईडनी. आता ह्या ज्या पट्टी आहे ना त्या पट्टीला मी इथं छोट्या छोट्या प्लेट टाकणार आहे. ह्या प्लेट मी थोड्या लांब लांब टाकते, कारण हा वेगळा पफ आहे. प्रत्येक फुगा बाहीचं कटिंग आणि स्टिचिंग हे वेगळं असतं. मी ही जी बाही करते ना थोडेसे लांब लांब प्लेटवाले आहे, तर त्या हिशोबाने मी इथं तशा प्लेट टाकून घेते. लहान मुलीचा ड्रेस आहे त्याच्यामुळे जास्तीच्या प्लेट गरज नाही आहे. 8 ते 9 जरी प्लेट बसला ना तरी पण खूप झाल्या. तर आता कपडा लांब होता पण मी एवढ्या जास्त प्लेट टाकणार नव्हते, 8 ते 10 प्लेट इथं मी टाकणार होते. तर 8 सुद्धा खूप होतात. त्यानंतर आता आपण कटिंग केलेली बाही आहे ना ती ह्याच्यावरती ठेवूया मधोमध अशी, आणि दोन्ही बाजूंना सेमच प्लेट गेल्या पाहिजेत अशी मधोमध ठेवायची. 0.75 इंचावरती शिलाई देऊन घ्यायची आणि त्याच्यानंतर एक्स्ट्राचा कपडा आहे ना कट करायचा. ही जी आपली बाही आहे ना आतल्या साईडनी फोल्ड करायची आणि मग वरतून एक अजून दाब शिलाई आपण देऊन घेऊया. हे बघा अशी दाब टीप देऊन घ्यायची आणि त्याच्यानंतर मग पलटी करायचं आणि आतल्या बाजूने आपल्याला ही बाही पूर्ण मेन फॅब्रिकसोबत जॉईंट करायची आहे. म्हणजे जे एक्स्ट्राचा कपडा असतो ना तो आपल्याला कटिंग करून टाकायचा असतो, म्हणजे आपली परफेक्ट बाही इथं तयार होईल. तर हे बघा अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवते. तर इथं असं पूर्ण कटिंग करून टाकायचं आहे. तर इथं बाही आता रेडी झालेली आहे, पण मला खालच्या साईडनं पट्टी जॉईंट करायची आहे, कारण जास्त छान अजून लुक यावा त्यासाठी. त्यासाठी मी इथं जी घागऱ्याचा पार्ट आहे ना त्याची मी इथं पट्टी लावणार आहे. तर साधारणतः 2 ते 2.5 इंचाची पट्टी घ्यायची, तुम्हाला जेवढी रुंदी पाहिजे ना तशी. उलट्या भागावरतीच लावायला चालू करायची आहे. उलट्या भागावरतीच कडेने आपल्याला ही पट्टी जॉईंट करायची आहे. त्याच्यानंतर मग सरळ भागावरती येऊन पहिल्यांदा एक फोल्ड करायचा, नंतर दुसरा फोल्ड करायचा, तुम्हाला जेवढी रुंदी पाहिजे तेवढी. आणि हे बघा अशा आता मग इथून एकदम कडेने शिलाई द्यायची. थोडी जरी मध्ये शिलाई गेली तर पूर्ण फिनिशिंग बिघडेल, त्याच्यामुळे कडेने द्यायची, जेणेकरून आपली पट्टी छान लागली जाते आणि एकदम फिनिशिंग सहित आपली पट्टी इथं लागली गेली बघू शकता. खूप सुंदर दिसतं ही जी बाही आहे ना खूप जास्त सुंदर अशी डिझाईन दिसते आणि मस्त असा फुगासुद्धा तयार होतो. तर आता आपण ना बाही जॉईंट करून घेऊया.
त्यासाठी सगळ्यात आधी बाही अशी मधून फोल्ड करायची आणि जिथे मध्यम येत असेल तिथे कट द्या किंवा डायरेक्ट शोल्डरवरती ठेवून घ्या आणि मध्यातून लावायला चालू करायचं. माझ्या पद्धतीने बाही कटिंग केली, बाही कधीच कमी पडणार नाही. फक्त तुमच्या छातीचा चौथा भाग तिथं तुम्हाला बाहीला घ्यायचा असतो. रुंदी टाकताना परफेक्ट बाही कटिंग होते. इथे तो सुद्धा तुम्ही बघू शकता, जास्तीही झाली नाही आहे आणि कमीही झाली नाही. जास्ती झाली तर आपण कट करू शकतो, पण कमी झाल्यानंतर मग खूप प्रॉब्लेम येतो. त्याच्यासाठी मग आपली कमी नाही पडली पाहिजे आणि खूप जास्तही नाही झाली पाहिजे. हे बघा, आता एक बाही लावून झालेली आहे, दुसरीसुद्धा सेम त्याच प्रकारे मी इथून असं मधून फोल्ड करते आणि मग शोल्डरपासून लावायला स्टार्ट करते. आता इथं दोन्ही बाह्या लावून झालेल्या आहेत. बघा, जास्तीचं जे होतं ना ते कट करून टाकते मी इथं आणि दोन्ही बाह्या अगदी फिनिशिंग सहित लागल्या गेलेल्या आहेत. आता काय करायचं, हा साईडला ठेवूया आणि खालचा जो घेरा आहे ना त्याच्यासाठी मी इथं 3 पट्ट्या कट करून घेतल्या होत्या. ह्या पट्ट्यांची तुम्हाला रुंदी दाखवते किती आहे. तर लांबीचं काही ना, लांबीला तुम्ही ह्यातले जेवढ्या पट्ट्या मला लागतील तेवढ्याच मी वापरणार आहे प्लेट टाकून. आणि ह्याची रुंदी आहे 8 ते 9 इंचाची रुंदी घेतलेली आहे. लांबीचं काही नाही आहे, तुम्ही लांबी तुमच्याने घेऊ शकता किंवा जास्त झालं तर आपण कटिंगही करू शकतो. त्या हिशोबाने इथं पट्ट्या लांबी कट करून घेतल्यात. सगळ्यात आधी मी 2 पट्ट्या एकामेकाला जॉईंट करते, त्याच्यानंतर मग तिसरी लागली तर मी जॉईंट करेन. आणि खालच्या ना सरळ ठेवायची, उलटी त्याच्यावरती उलटी ठेवायची आहे वरची, आणि मग म्हणजे मग दोन्ही बाजू एक दोन्ही सरळ बाजू एका साईडला येतील त्या हिशोबाने दोन पट्ट्या मी ते एकमेकांना जॉईंट करून घेतल्या. इथे बघा व्यवस्थित शिलाई लागली नव्हती तर मी परत एकदा इथं टिप देऊन त्या व्यवस्थित जॉईंट करून घेतल्यात. त्यानंतर आता बघा आपल्याला इथं खालच्या साईडनं डबल फोल्ड करायचा आहे आणि शिलाई द्यायची आहे, म्हणजे आपल्याला नंतरचा जो ताप असतो तो वाचतो आणि फिनिशिंग परफेक्ट येते. नंतर आपण डबल फोल्ड करायला गेलो ना ते पूर्ण चुन्या चुन्या येऊन जातात, त्याच्यासाठी आधीच डबल फोल्ड करून शिलाई देऊन घ्यायची आहे पूर्ण पट्टीला. तर बघा आता पूर्ण पट्टीला शिलाई दिल्यानंतर आपला सरळ पाट घ्यायचा आहे, त्याच्यावरती पट्टी उलटी ठेवायची आहे, म्हणजे सरळ बाजू खाली जाईल. पहिल्यांदा 1-2 इंच काहीच प्लेट वगैरे टाकायची नाही, त्याच्यानंतर मग प्लेट टाकायच्या. मी तर थोड्या मोठ्या प्लेट टाकते, साधारण 1.5 ते 2 इंचाची प्लेट आहे ही.
जेणेकरून शेप चांगला यावा आणि लुक छान दिसावा त्यासाठी, कारण घेर थोडासा चांगला दिसला कमरेपासून खाली तर ते छान वाटेल. तसा हा फ्रॉक इतका छोटा होता की कितीही मी प्लेट टाकला ना तरी ते जास्तीचा असा घेर येणार नव्हता, पण तरीही मी माझ्या परीने बऱ्यापैकी जास्त प्लेट टाकायचा इथं प्रयत्न केलेला आहे. तर आता जो जास्तीचा पट्टी होत होती ती मी इथं कट करून घेतली. सेम आता दुसऱ्या बाजूने सुद्धा तशाच मी प्लेटा टाकून घेते आणि लागलाच कपडा तर मग इथं मी दुसरा कपडा जी दुसरी पट्टी आहे ना ती जॉईंट करून घेणार आहे. आणि इथे नेहमी डबल शिलाई करायची, कारण ह्या ज्या प्लेट टाकलेल्या असतात ना तिथून खूप सारखं उसवण्याची ड्रेस शक्यता असते आणि मग कस्टमर नाराज होतात की आता तर शिवून आणला होता आणि लगेच उसवला, त्याच्यासाठी मग आधीच ते करून घ्यायचं. तर इथं मला जेवढी लागत होती तेवढी मी पट्टी कट करून घेतली, तिला पण पहिल्यांदा डबल फोल्ड करते आणि त्याच्यानंतर मग जॉईंट करून प्लेटा टाकून घेते. तर हे बघा माझ्या सगळ्या प्लेटा इथं टाकून झाल्या, जे जास्तीचं होतं ते इथं मी कट करते आणि आता ह्याच्यावरतीच आपल्याला डबल टिबल शिलाई करायची आहे. हे बघा मी इथं डबल शिलाई करून घेतली, म्हणजे उसवत नाही लवकर त्यासाठी फक्त, कारण लहान मुलींचे कपडे जरा लवकर उसवण्याची शक्यता असते, त्याच्यासाठी मी तरी कस्टमरचा असो किंवा माझं स्वतःचं तरीसुद्धा मी इथं डबल डबल शिलाई करत असते. प्रत्येक पार्टला बाहीलासुद्धा मी डबलच करते शिलाई. हे बघा आता इथं वरतून मी इथं दाब शिलाई देऊन घेते. इथे सुद्धा मी एकच आधी दिली होती, त्याच्यामुळे आता मी इथं डबल शिलाई देऊन घेतलेले आहे. आणि त्याच्यानंतर आता मी ही सरळ करते आणि मग दाब शिलाई देऊन घेते. दाब शिलाई द्यायची तर गरज नव्हती, इस्त्री केलं असतं तरी चाललं असतं, पण दाब शिलाई दिल्यानंतर प्लेट आहेत ना त्या खालच्या साईडनी जाम बसतात, नाहीतर फुगत नाही, नाहीतर मग वरती खूप फुगलं जातं त्यासाठी. तर हे बघा ह्या पार्टला पण मी इथं दाबशिलाई वरतून देऊन घेतली आणि मग त्याच्यानंतर आपल्याला हा जो वरचा टॉप आहे ना तो फिटिंग करून घ्यायचा आहे, पण तो जास्तीच असतं ना ते आधी कट करायचं आहे बघा इकडून, नाहीतर मग फिटिंग करताना ते खालीवर खालीवर होतं त्यासाठी.
आता काय करायचं, सरळ करायचा हा पार्ट आणि सरळ बाजून मी इथं कडेने शिलाई देते, जेणेकरून आतमध्ये आपण पलटी करू आणि फिटिंग करू त्यावेळेस आपल्याला ओव्हरलॉक वगैरे करायची गरजच नाही, फिनिशिंग सहितच आपलंही रेडी होईल. हे बघा, एकावरती एक मी इथं सगळे पार्ट व्यवस्थित ठेवते आणि खालीपर्यंत आता शिलाई देऊन घेते. सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचीही शिलाई देऊन घेते, म्हणजे मग आतनं फिटिंग करायला सोपं जाईल. आणि फिटिंग करताना लक्षात ठेवायचं, जे आपण 2 इंच वाढवलेलं असतं ना, आता छातीचा चौथा भाग होता 6 इंच आणि 6मध्ये आपण 2 प्लस करून 8ची रुंदी टाकलेली होती, तर आपल्याला ह्या साईडने 2 आणि ह्या साईडने 2 कमी करायचं असतं, म्हणजे जी आपली फिटिंग असते ना ती 2-2 इंचावरती आली पाहिजे. आता इथे कडेने अर्धा इंच गेलेला आहे, त्याच्यामुळे मग आता आपली फिटिंग हे 1.5-1.5 इंचाची आली पाहिजे आणि बाहीमध्ये म्हणजे दंड घेरामध्ये 1च इंचाची आली पाहिजे. हे बघा, इथे दंड घेरामध्ये ना 1 इंच पकडायचं किंवा जास्तीत जास्त 1.5 इंच तुम्ही ठेवू शकता, मुलीचा हात जर छोटा असेल तर. तर इथे बघा, पहिल्यांदा लॉक केलं आणि त्याच्यानंतर 1.5-1.5 इंच मार्जिन राहील इकडच्या साईडला, तसं आपल्याला फिटिंग करायचं, म्हणजे ते फिटिंगला परफेक्ट बसतं आणि नाहीच बसलं तरी ते कस्टमर उसवतील ह्या हिशोबाने 3-4 शिलाई एक्स्ट्रा ते द्यायच्या. मी सुद्धा इथं 3-4 शिलाई जास्तीच्या देत असते, जेणेकरून कस्टमरला जर उसवायचं असेल तर त्या उसवूही शकतील. तर बघा, माझा इथं व्यवस्थित फिटिंग करून झाला आहे टॉप. आता मी याला सरळ करते आणि तुम्हाला दाखवते त्याचा लुक कसा आला आहे. तर खूप सुंदर लुक दिसतोय. ह्याला जर अजून लेस वगैरे डिझायनर वापरले असत्या तर अजूनच छान दिसलं असतं, पण एवढं झंकी पंकी चांगलं दिसत नाही. लहान मुलींना साधा आणि सिंपलच छान वाटतं. तर बघा, सुंदर असा आपला इथं टॉप रेडी झाला आहे. आता आपण स्कर्ट रेडी करूया. स्कर्टसाठी मी पहिल्यांदा इथं अस्तर कटिंग करून घेतला आहे. तर आता सध्या अस्तर आहे ना ते 4 फोल्ड आहे, तुम्हाला दाखवते. हे 4 फोल्ड अस्तर आहे, म्हणजे डबलमध्ये किती असेल तेही तुम्हाला दाखवते. आता पहिल्यांदा मी तुम्हाला याची उंची दाखवते किती आहे. तर कमरेपासून खाली जेवढी स्कर्टची उंची येत असेल ना त्याच्या तुम्ही कमी 4-5 इंच अस्तर वापरलं तरी चालेल. मी पण इथं 4-5 इंच कमी वापरलेलं होतं. आता याची पूर्ण उंची साधारणतः मला 21 तयार उंची होती, 21 की 22, त्याच्यामुळे मी ह्याची उंची 16 ते 17 इंच घेतली होती. आता हे जॉईंट आहे ना, पहिल्यांदा तो जॉईंट मी काढून घेते आणि रुंदीला म्हणजे लांबीला दाखवते तुम्हाला किती आहे ते.
आता डबल आहे, आधी 4 होतं त्यावेळेस मी तुम्हाला रुंदी दाखवली, आता हे डबल आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला रुंदी दाखवते की 16 इंचाची रुंदी सॉरी उंची आहे. आता तर तुम्हाला रुंदी दाखवते किती आहे. तर हे बघा, असा टेप ठेवून मी इथं पूर्ण काउंट करते. तर साधारणतः 46 ते 47 इंच रुंदी भरते. म्हणजे मी जास्त घेर येण्यासाठी इथं जास्तीचा अस्तर वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या ह्याने वापरू शकता, तुम्हाला जसा पाहिजे तसा. पहिल्यांदा आता हे इथे कट आहे अस्तर, तर ते पहिल्यांदा मी जॉईंट करते. म्हणजे 45 डबल जवळजवळ 90 इंच लांब होईल एवढं हे अस्तर आहे. साधारणतः 1.5 ते 2 मीटरच्या आसपास गेलेला असेल, म्हणजे 1 मीटरपेक्षा तरी जास्तच आहे. 1.5 मीटरच्या आसपास मला इथं पूर्ण ड्रेसला अस्तर लागलेलं होतं. तरी 2 मीटर आपण पकडूनच चालतो की लहान मुलीच्या ड्रेसला 2 मीटर हे अस्तर लागतंच लागतं. तर हे बघा, आता मी इथं हे जॉईंट करून घेते दोन्ही, म्हणजे मग मला ते स्कर्ट शिवणं सोपं जाईल. सेपरेट सेपरेट स्कर्टचे पार्ट रेडी करायचे नाही, सोबतच रेडी करायचा, म्हणजे डायरेक्ट एक फिटिंगचा पॉईंट आपला येऊन जातो. सगळ्यात सोपी पद्धत आहे माझी स्कर्ट शिवण्याची. आता इथं जास्तीचं थोडंसं मला वाटत होतं तिरकं, तर ते मी इथं कट केलं आणि सरळ करून घेते लेवलमध्ये. आता बघा, हे पूर्ण 90 ते 95 पर्यंत लांब आहे आणि जेवढं अस्तर आहे ना तेवढंच इथं मेन फॅब्रिक आहे. फक्त मेन फॅब्रिकची उंची 4-5 इंच जास्त आहे अस्तरपेक्षा. हे बघा, अस्तर इथं ठेवल्यानंतर 4 ते 5 इंच खाली जास्तीची उंची आहे. तुम्हाला दिसतच असेल की तुम्ही तुमच्या ह्याने घेऊ शकता उंची मोजून कमरेपासून खाली जेवढी तुमची भरत असेल तेवढी तुम्हाला घ्यायची आहे. आता बघा, इथं पूर्ण उंची साधारणतः 23 आहे, म्हणजे आपला बेल्ट आणि फोल्ड ह्याच्यामध्ये आपल्याला 2 ते 2.5 इंच अजून जातं, त्यासाठी एक्स्ट्राचं मी तेवढं वाढवलेलं होतं. त्यानंतर आता बघा, हे ओपन करायचं आणि हा साडीचा पार्टसुद्धा आपण ओपन करूया. सरळ बाजू उलटी बाजू पहिल्यांदा चेक करायची आणि सरळ बाजू खाली गेली पाहिजे, उलटी बाजू वर आली पाहिजे. आपल्याला शिलाईच्या दिशेने उलटी बाजू आली पाहिजे. कोण्यावरती घेऊया. तर हे बघा, आता अस्तरसुद्धा मी याच्यावरती ठेवून घेते आणि पहिल्यांदा साडीचा कपडा आणि अस्तर दोन्ही आपण एकमेकांना जोडूया, म्हणजे मग आपल्याला प्लेट टाकणं सोपं जाईल. मी याच्यामध्ये साध्याच प्लेट वापरणार आहे. मी बॉक्स प्लेट वापरणार होते, पण कस्टमरने जसा फोटो टाकला होता मला तशाच वापरायच्या होत्या. पण मी सांगेल की बॉक्स प्लेट जास्त छान दिसतात लहान मुलीला, तर मला वाटतं की बॉक्स प्लेटच टाकायला पाहिजेत. पण आता जशी पुढून आपल्याला चॉईस येते तसंच आपल्याला शिवावं लागतं. तर आता हे पूर्ण मी एकमेकांना जॉईंट करून घेते बघा.
आता पूर्ण जॉईंट झाल्यानंतर एका साईडला मला साडीचा कपडा जास्त वाटत होता तर तो मी कट करून घेतला आणि मग आता इथं पूर्ण शिलाई कंप्लीट करून घेतली. त्यानंतर आता जिथून शिलाई स्टार्ट केली होती ना तिथूनच आता प्लेटा टाकायला चालू करायचं आहे. 2 इंच सोडून द्यायचं, जे जास्तीचं असतं ना 2 इंच ते सोडायचं आणि मग तिथून आपल्याला आता प्लेटा टाकायला चालू करायच्या आहेत. तर खूप लांब होतं, जवळजवळ 95 इंच लांबी आहे, त्याच्यामुळे मी मोठ्या मोठ्या प्लेटा टाकणार आहे जेणेकरून त्याच्यामध्ये कव्हर होईल. तर बघा 2.5 ते 3 इंच एवढी एक एक पट्टी इथं मी पकडलेली आहे. हे बघा अशा प्रकारे, आणि दोन्हीची पकडायची आहे, फक्त अस्तरचीच नाही, त्यासाठीच आपण आधी जॉईंट करून घेतलं जेणेकरून दोन्हीच्या आपल्या प्लेटा सोबत याव्यात ह्यासाठी. आता या पूर्ण जे स्कर्ट आहे ना त्याच्या मी प्लेटा टाकून घेते. तर आता बघा इथं कडेपर्यंत माझ्या सगळ्या प्लेटा टाकून झालेल्या आहेत. आता हे मी सरळ केलेलं आहे, हा जो पार्ट आहे ना तो सरळ केला आहे. आता आपल्याला हे चेक करायचं आहे, आपली जेवढी कमर असेल ना, तर कमर होती 21 इंच, तर कमरेपेक्षा 3 इंच जास्त झालं पाहिजे हा प्लेटा टाकून, नाही तर कमरे एवढंच झालं तरी ते जाताना कमरेत बसताना ते फिटिंग बसतं. तर हे बघा 21 कमर होती, माझं बरोबर इथं 23 ते 24 इंच आलेलं होतं, म्हणजे 3 ते 4 इंच आपलं जास्त यायला पाहिजे कमरेपेक्षा. ठीक आहे, म्हणजे ते घालताना सोपं पडतं, कमी यायला नको, खूप जास्ती यायला नको. आता उलटं करते, उलटं करून एक पट्टी घेतली जिची रुंदी आहे 5 इंच, लांबीचं काही नाही, तुम्ही लांबीला किती वापरू शकता. तर आता मी इथं कन्फ्यूज होते की मी ह्या फॅब्रिकची लावू पट्टी की ह्या फॅब्रिकची लावू, तर मी पुन्हा ठरवलं की टॉपच्या पार्टचीच आपण लावूया. तर ह्याची लांबी साधारणतः मी तुम्हाला सांगते की किती आहे, तर 24 लांबी आहे. जेवढं पूर्ण भरलं आहे ना, म्हणजे आपले आता किती भरलं होतं 24, तर मी 24च लांबी घेतली. जर एका साईडने तुम्हाला फोल्ड करायची गरज असेल तर 26 घ्या, म्हणजे एक एक इंच फोल्ड करायला लागेल आपल्याला कडेने, पण इथं फोल्डिंगची गरजच नव्हती, डायरेक्ट कडच आली होती, तर मला फोल्ड नाही करावं लागलं एका साईडला. तर आता मी इथं साधारणतः 4 इंचाची रुंदीची पट्टी आहे ही. तर हे बघा अशा प्रकारे आता मी लावायला चालू करते. जर तुमची कटपट्टी असेल, धागे निघत असेल तर एका साईडनी फोल्ड करायचं पहिल्यांदा, अशी ठेवते इथं आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन पकडत मी इथं पूर्ण शिलाई कव्हर करून घेते. आणि ही जी पट्टी आहे ना ती उलटी आहे, म्हणजे उलटी बाजू वरती आहे, सरळ बाजू खाली आहे. आपण ज्यावेळेस वरच्या साईडने पट्टी पलटी करू त्यावेळेस तिची सरळ बाजू वरती येईल, ह्या हिशोबाने इथं मी. आणि जे जास्तीचं प्लेट टाकून बघा, प्लेटा टाकल्यानंतर जो जास्तीचा पार्ट एका वरच्या साईडला जातो प्लेटांचा, तर तो मी कट नव्हता केला. का? कारण की आपण ज्यावेळेस ही पट्टी लावू ना, म्हणजे आपली पट्टी लागल्यानंतर ते खूप छान दिसतं, थोडंसं जाड जाड पण वाटतं आणि जी पट्टी आहे ना लूज लागली जात नाही. आता हा कपडा कडक आहे, कधी कधी कपडा मऊ असतो, त्यावेळेससुद्धा आपल्याला मग तसा प्रॉब्लेम येत नाही, नाहीतर मग अस्तर आपल्याला वरच्या पट्टीलाही अटॅच करावा लागतो त्याच्यासाठी. आता मी पूर्ण कडेपर्यंत इथे बघा बरोबर आपली पट्टी पुरलेली आहे. जास्ती झाली तरी काही टेन्शन नाही, कट करायची, डबल फोल्ड करायचे तर मी जसं केलं तसं, आणि कट करायची जास्त असेल ती. आता जसं डबल फोल्ड केलं आहे त्यालाच पहिल्यांदा आपण इथं शिलाई देऊन घेऊया, म्हणजे मग आपलं ते काम होऊन जाईल. आता काय करायचं, सरळ करायचं. ह्याच्या प्लेटाची बाजू आहे ना ती आतल्या साईडनी फोल्ड करायची आणि जो पट्टी आहे तिचा एक फोल्ड करायचा आणि दुसऱ्या फोल्डवरती डायरेक्ट आपल्याला शिलाई द्यायची. हे बघा आतमध्ये एक फोल्ड केला आणि दुसऱ्या फोल्डवरती मी डायरेक्ट शिलाई देते. तुम्हाला बेल्ट रुंदीला जास्त पाहिजे असेल तुम्ही 5 इंचही रुंदी घेऊ शकता बेल्टची, म्हणजे तयार बेल्ट 2.5 इंचाचा होऊन जाईल. इथे माझा तयार बेल्ट साधारणतः 1.5 ते 2 इंचाचा झालेला होता, म्हणजे एक आतल्या आतल्याच बाजूला आणि 1 इंच बाहेरच्या बाजूला. तर मी इथं बघा व्यवस्थित कडेपर्यंत अटॅच करते, कुठेही रिंकल आला नाही, कारण स्ट्रेट पट्टी होती सरळ, वाकडे तिकडे पट्टी कट झाली की मग ते रिंकल येणारच येणार. आता हिला व्यवस्थित पकडायचं आणि नॉट टाकायला जागा ठेवायची आपल्याला आणि फोल्ड करून कपडा चारही कपडे व्यवस्थित पकडायचं आणि फिटिंग करून घ्यायचं. हे बघा खालपर्यंत तुम्ही इथं आंब्रेला कटमध्ये जरी अस्तर केला ना कटिंग तरी पण चालते, पण मला हे जरा फुगीर पाहिजे होतं. लहान मुलींना कॉटनचं अस्तर वापरलं ना जरा फुगतो स्कर्ट, त्यासाठी मी इथं कॉटनचा अस्तर वापरलेला होता अशा प्रकारे. तर हे बघा असं झालं आता फिटिंग करून. आणि जिथे फिटिंग केले ना तिथं अजून एक शिलाई द्यायची. जसं मी सांगितलं लहान मुलींचे कपडे लवकर उसवतात, त्यासाठी इथं डबल डबल शिलाई देत चालायचं. आता हे आपण सरळ करूया स्कर्ट आणि किती सुंदर असा स्कर्ट रेडी झालाय, कुठं रिंकल नाही ना काही नाही. अजून याला इस्त्री केल्यानंतर तर अजूनच जास्त असा लुक येईल, पूर्ण प्लेटला व्यवस्थित इस्त्री केली ना तर. तर आता मी जी दोरी आहे ना ती टाकून घेते. तर मी स्कर्टमध्ये लेहंग्यामध्ये जी दोरी वापरतात ना थोडीशी जाडी जी ब्लाऊजमध्ये नाही आहे, ब्लाऊजला पाठीमागं आपण दोरी म्हणून यूज करतो ती नाही आहे, त्याच्यापेक्षा जाडी असते जी लेहंग्यामध्ये वापरतात ती मी इथं घेतले. एका साईडने आतमध्ये टाकली, आता दुसऱ्या साईडने मी बाहेर काढते आणि खाली थोडीशी लोंबकळेल अशी आपल्याला ठेवायची आणि मग ज्या जास्तीची आहे ती कट करून टाकायची. आणि 2 लटकनही मी इथं लावणार आहे जेणेकरून अजूनच सुंदर लुक येईल. हे बघा आता एवढी मला लागत होती तेवढी मी इथे दोरी ठेवून घेतली आणि जास्तीची कट करते. त्याच्यानंतर आता मी इथं लटकन पण लावून घेते.
तर लटकण्यासाठी सुद्धा मी हा पिंकवाला कपडा आहे ना तोच वापरणार आहे. तर एक एकच लटकन लावणार आहे, जास्त लटकनची गरज नव्हती छोट्या मुलींना. डायरेक्ट त्रिकोणाची लटकन मी इथं लावून घेते बघा असं. तर आशा करते की तुम्हाला ह्याचं पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग समजलं असेल. अशाच प्रकारे तुम्ही कोणत्याही मापाचं शिवू शकता. एक वर्षाच्या, 2 वर्षाच्या, 3 वर्षाच्या, 7, 8, फक्त तुम्हाला तुमची मापं इथं टाकायची आहेत, एवढंच काय ते करायचं आहे. तर बघा फायनली हा ड्रेस असा काही रेडी झाला होता. तर कसा वाटलं तुम्हाला हे कटिंग आणि स्टिचिंग मला कमेंट करून नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ कशावरती टाकू ते सुद्धा सांगा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ मी तसा घेऊन येईल. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल अशीच आशा करते आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.